नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. वेगाने वाहणारा वारा, अंधार, समुद्राच्या लाटा अंगावर झेलत ठाणेकर जलतरणपटूंनी इंग्लंड ते फ्रान्स हे 46 किमीचे सागरी अंतर यशस्वीपणे पार करून ठाण्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवलाय. मानव मोरे, आयुष तावडे व आयुषी आखाडे या जलतरणपटूंनी केलेल्या कौतुकास्पद कामगिरीबद्दल आज ठाण्यात झालेल्या पत्रकार परिषदेत ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के यांनी त्यांचा सन्मान करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. ठाणे महापालिकेच्या कैलासवासी मारोतराव शिंदे तरण तलाव येथे हे तिन्ही जलतरणपटू नियमित सराव करतायत. मानव मोरे, आयुष तावडे, आयुष आखाडे या तिन्ही जलतरणपटूंनी इंग्लंड ते फ्रान्स हे सागरी अंतर भारताच्या प्राईड ऑफ इंडिया या संघात सहभागी होऊन पार केलंय. प्राईड ऑफ इंडियाचे ए व बी हे दोन भारतीय संघ इंग्लंडमध्ये गेले होते. प्राईड ऑफ इंडियाच्या ए संघामध्ये ठाण्याच्या मानव राजेश मोरे, वय वर्ष 20 याची, तर प्राईड ऑफ इंडियाच्या बी संघामध्ये आयुष प्रवीण तावडे, वय वर्ष 15 व आयुषी कैलास आखाडे, वय वर्षे 14 यांची निवड झाली होती. 16 जून 2025 रोजी प्राईड ऑफ इंडियाच्या ए मधील जलतरणपटूंनी इंग्लिश खाडी पोहण्यास सुरुवात केली. या संघातील मानव राजेश मोरे यांनी 46 किमीचे सागरी अंतर रिले पद्धतीने 13 तास 37 मिनिटात पूर्ण केले. तर 18 जून रोजी प्राईड ऑफ इंडियाच्या बी या संघातील आयुष प्रवीण तावडे, वय वर्ष 15 व आयुषी कैलास आखाडे, वय वर्ष 14 यांनी हे अंतर 11 तास 19 मिनिटात पूर्ण केलंय. या तिन्ही जलतरणपटूचे आज खासदार नरेश म्हस्के यांनी कौतुक करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.
जगातील सर्व जलतरणपटूंचं एक स्वप्न असतं इंग्लिश खाडी पोहून जाण्याचं. शेवटच्या क्षणापर्यंत नामांकित जलतरणपटू हा प्रयत्न करत असतात. सगळेच यशस्वी होत नाहीत, परंतु आपल्या ठाण्यातील 19 वर्षाची, 11 वर्षाची, 15 वर्षाची ही मुलं इंग्लंड टू फ्रान्स हा अतिशय अवघड असा सागरी प्रवास, आमचा मानव आहे. मानवने 13 तासाचा हा त्याचा विक्रम आहे. आयुष आहे, आयुषी आहे, 11-11 तास पोहून इंग्लिश खाडी त्यांनी पार केलेली आहे. हा एक विक्रम त्यांनी नेमलेला आहे, विक्रम केलेला आहे आणि ठाणेकर आहेत आणि आम्हाला ठाणेकरांचा अभिमान आहे. अत्यंत खडतर असे कष्ट घेऊन, अनेक धोके सांभाळून, काळजी न करता ही मुलं इंग्लिश खाडी पोहलेली आहेत, पोहून गेलेली आहेत, आपलं टार्गेट त्यांनी पार केलेलं आहे आणि ठाणेकरांच्या दृष्टीने ही फार मोठी गौरवास्पद गोष्ट आहे. त्याचबरोबर त्यांचे पालक यांची सुद्धा कौतुक करणं गरजेचं आहे. 5 फूट पाण्यामध्ये सुद्धा जेव्हा मुलगा पोहायला जातो तेव्हा पालक घाबरतात, परंतु आपल्या मुलांच्या जीवाची पर्वा न करता एवढा खडतर प्रवास करण्याकरता आणि त्यांना तयार करण्याकरता पालक जे कष्ट घेत असतात, त्यामुळे त्यांचंही कौतुक करणं गरजेचं आहे. आज त्यांचा या ठिकाणी आज आम्ही सत्कार केलेला आहे. त्यांना माझ्याकडून पुढील आयुष्यामध्ये आणि अनेक ते उपक्रम करणार आहेत त्यांना सुद्धा हार्दिक शुभेच्छा आणि पालकांचं सुद्धा कौतुक.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
जन्मजात हातपायाची बोट चिकटल्यावर भविष्यात त्याचा त्रास होण्याचा संभव असतो. वेळेत शस्त्रक्रिया करणं महत्त्वाचं असलं तरी चिकटलेल्या बोटांची शस्त्रक्रिया करून त्याची प्लॅस्टिक सर्जरी करणं खर्चिक असतं.
परंतु सर्वसामान्यांसाठी अशी शस्त्रक्रिया आता ठाण्यातील सिव्हिल रुग्णालयात होत असून रुग्णालयात भिवंडीतील एका चिमुकलीच्या यशस्वी प्लास्टिक सर्जरीनंतर तिच्या डाव्या हाताची दोन चिकटलेली बोटं आता स्वतंत्रपणे हालचाल करू लागणार आहेत. भिवंडी परिसरात राहणारी अंजू ही मुलगी 6 वर्षाची असून तिच्या दोन्ही हाताची मधले आणि बाजूचे बोट आणि पायांची करंगळी आणि बाजूचे बोट जन्मतः चिकटलेली होती. त्यामुळे ती लेखन, खेळ, वस्तू उचलणे यासारख्या मूलभूत हालचाली अडथळा ठरत होती. तिच्या या स्थितीमुळे आईवडील चिंतेत होते, पण उपचाराचा खर्च परवडणारा नव्हता. अशा जन्मजात दोषांवर वेळेवर शस्त्रक्रिया करणं अत्यावश्यक असतं. अंजूच्या पालकांनी ठाण्यातील सिव्हिल रुग्णालयाचा पर्याय निवडला. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर धीरज महागडे यांच्या मार्गदर्शनाखाली अंजूच्या डाव्या हातावर नुकतीच यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आल्याची माहिती प्लास्टिक सर्जन डॉक्टर अभिषेक धाकड यांनी दिली आहे. साधारण 1 तासाच्या सर्जरीनंतर मधले व बाजूचे चिकटलेले बोटं वेगळी करण्यात यश आलंय. मुलीच्या हाताची हालचाल सुधारण्यास सुरुवात झाली. डॉक्टरांनी सांगितलं की पुढील काळात योग्य फिजिओथेरपी आणि काळजी घेतल्यास ती बोटं पूर्णतः कार्यक्षम होतील. या शस्त्रक्रियेसाठी वरिष्ठ surgeon doctor Nishikant Rokade, plastic surgeon doctor Abhishek Dhakad, भूलतज्ज्ञ डॉक्टर प्रियंका महागडे, प्रीती पगारे, भक्ती प्रिठे आदींनी अथक परिश्रम घेतले आहेत. सामान्यतः अशा प्लॅस्टिक सर्जरी खाजगी रुग्णालयामध्ये मोठा खर्च येतो, त्यामुळे अनेक गरीब व मध्यमवर्गीय कुटुंबीय अशा उपचारापासून वंचित राहतात. पण आता सिव्हिल रुग्णालयामध्येही अशा जटिल व खर्चिक सर्जरी मोफत होऊ लागल्यामुळे गरजू रुग्णांना मोठा दिलासा मिळत असल्याचं जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी म्हटलंय. अंजूच्या इतर हात आणि पायांवरही अशाच प्रकारची बोटं चिकटलेली आहेत. पहिल्या टप्प्यात डाव्या हाताची यशस्वी शस्त्रक्रिया झाल्यानंतर उर्वरित बोटांवर पुढील टप्प्यांमध्ये उपचार केले जाणार आहेत. मुलीच्या पालकांनी वैद्यकीय पथकाचे आभार मानले आहेत.
आपण आता सध्या महाराष्ट्रामध्ये RBSK 2, ज्याला आपण राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम बोलतो, ते राबवतो आहे. याच्यामध्ये कॅम्प घेतोय आपण. याच्यात लहान मुलांची मोहीम, 0 ते 18 वयागटातली शाळेतली सगळ्या मुलांची आपण फ्री चेकअप करतो आहे आणि ते चेकअप केलेल्या लोकांचं आपण ऑपरेशन करणं, त्यांना ट्रीटमेंट करणं, डेफिशियन्सीज काय ते शोधणं आणि त्यांना ट्रीटमेंट पायासाठी आणि पुढच्या भविष्यासाठी चांगल्या गोष्टी काय करता येईल ते आपण करतोय. त्या दृष्टीमध्येच आपण गेल्या पंधरवड्यामध्ये जवळपास 35 ऑपरेशन आणि इथे एका दिवशी आणि 15 असे 50 ऑपरेशन आपण इकडे केले. त्यातला एक कॉम्प्लिकेटेड ऑपरेशन होता की एक लहान मुलगी आहे 6 वर्षाची भिवंडीची, तिचे जवळपास हाताच्या बोटं आणि पायाचे बोटं जुळलेले आहेत आणि ते ऑपरेशनला प्लॅस्टिक सर्जरीची गरज पडते. ते सामान्य ठिकाणी होऊ शकत नाही आणि बाहेर जर केलं तर खूपच जास्त खर्चिकपणा आहे. त्या त्या दृष्टीने आमचे डॉक्टर धाकड म्हणून आहेत, प्लास्टिक सर्जन आहेत, सिव्हिल आता रिसेंटली जॉईन झालेत. तर त्यांनी ते विचारलं असतं, त्यांनी सांगितलं आपण इकडे करूया. आणि मग आमची टीम डॉक्टर रोकडे असतील, सर्जन डॉक्टर धीरज महागडे असेल, अनस्थेसिस्ट असेल, यांनी सगळं टीम वर्कआउट केलं. पेडियाट्रिशियन आमचे बोरुळकर वगैरे बाकी जे वानखेडे वगैरे यांनी सगळं वर्कआउट केलं, वर्कआउट केलं, ऑपरेशन केलं. आपण आता त्याचे एका डाव्या हाताचं ऑपरेशन केलेलं आहे, ते फेज फेजवर ऑपरेशन करावं लागतील. आता डाव्या हाताचं केलं, ती जखम भरल्यानंतर उजव्या हाताचा करणार, पायाचा करणार, असं करणार, तिचं ऑपरेशन करणार आहे. एक तिचं आयुष्य सुकर होईल, तिला हाताचे बोटं वापरता येईल, त्या बोटाचा वापर करता येईल, ह्या दृष्टीने तर हा ऑपरेशन खूप महत्त्वाचा होता. थोडीशी वेगळी आणि असा खूपच जटिल आणि अवघड शस्त्रक्रिया नाही, पण वेगळी शस्त्रक्रिया ती सिव्हिलमध्ये झाली, याचा आम्हाला आनंद आहे. आणि मी खरोखर डॉक्टर धाकड, आमच्याकडे पिडियाट्रिक्सचा प्लास्टिक सर्जन आहे, त्यांना धन्यवाद देईल, आमच्या टीमला धन्यवाद देईल. आणि मी लोकांना पुनश्च आवाहन करेल की आम्ही ज्या ज्या काही गोष्टी आमच्यासमोर येतात, ज्या शक्य गोष्टी होतात, त्या आम्ही त्या करण्याचा प्रयत्न करतो. सिव्हिल हॉस्पिटल आहे, त्या दृष्टीने आमच्या लिमिटेड रिसोर्सेसमध्ये जे काही आम्हाला शक्य होतं लोकांना मदत करता येईल ते करतोय. मी लोकांना या दृष्टीने विनंती करेल की आम्ही असे वेगवेगळे सर्जरीज, ऑपरेशन करत राहतो. तुम्ही बातम्यात, टीव्हीत वगैरे बघत असाल तर नक्कीच जेव्हा काही काही प्रश्न असतील तर नक्की आमच्याकडे या. आम्ही तुम्हाला आमच्या स्तरावर जे काही मदत करता येईल ते नक्कीच करू, एवढी विनंती. आणि ठाण्याच्या लोकांनी याचा जास्तीत जास्त लाभ घ्यायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.
मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाच्या समन्वयाने व कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांच्या पुढाकाराने तसेच भाजपा ठाणे शहर जिल्हा उपाध्यक्ष रमेश आमरे व माजी नगरसेवक मनोहर डुमरे यांच्या वतीने ठाण्यात मोफत सामुदायिक आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. रस्ते, वीज, शिक्षण, सुरक्षा यांसारख्या सर्व महत्त्वाच्या क्षेत्रात विकासाभिमुख उपाययोजना राबवत असताना नागरिकांचं आरोग्य देखील अत्यंत महत्त्वाचं आहे हे महायुती सरकार जाणते. म्हणूनच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रेरणेने व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने महाराष्ट्रात सर्वत्र अशी आरोग्य शिबिरे भरवण्यात येत आहेत. ठाण्यात आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांच्या नेतृत्वाखाली भाजपा ठाणे शहर जिल्हा उपाध्यक्ष रमेश आमरे व माजी नगरसेवक मनोहर डुमरे यांच्या वतीने ठाण्यातील ब्रह्मांड येथील सेंट झेवियर विद्यालय येथे हा उपक्रम अत्यंत यशस्वीरित्या राबवण्यात आला. यावेळी शेकडो नागरिकांनी या शिबिरामध्ये रक्तदाब तपासणी, मधुमेह तपासणी, नेत्रचिकित्सा यांसह तज्ज्ञ डॉक्टर्सकडून रोगनिदान, शिबिरानंतर आवश्यक रुग्ण शस्त्रक्रिया, रक्त व लघवी चाचणी व ECG तपासणी इत्यादी विनामूल्य सुविधांचा लाभ घेतलाय. यावेळी भाजपा आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, भाजपा ठाणे शहर जिल्हाध्यक्ष संदीप लेले यांची प्रमुख उपस्थिती लाभली. तसेच माजी नगरसेविका स्नेहा आमरे, अर्चना मनेरा, भाजप युवा मोर्चा अध्यक्ष सूरज दळवी, महिला मोर्चा अध्यक्षा स्नेहा पाटील, कोकण पदवीधर प्रकोष्ठचे संयोजक सचिन मोरे, मंडळ अध्यक्ष निलेश पाटील, जितू मडवी, मंडळ अध्यक्षा ज्योती ठाकूर, राम ठाकूर, डॉक्टर राहुल कुलकर्णी, महेश ताजने, अर्चना पाटील तसेच मीरा भाईंदर पदवीधर प्रकोष्ठचे संयोजक अंशुल मल्होत्रा, डॉक्टर सागर रमेश आमरे यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. केंद्र सरकारच्या अत्यंत महत्त्वाकांक्षी आयुष्मान भारत योजनेअंतर्गत गरीब आणि वंचित नागरिकांना 5 लाखांपर्यंत मोफत रुग्णालयीन उपचार प्रदान करण्याकरता आयुष्मान कार्डचं वितरण करण्यात आलं आहे. तसेच मोफत नेत्रचिकित्साबरोबरच नागरिकांना विनामूल्य चष्म्याचं वाटप देखील करण्यात आलं आहे. सकाळपासून चालू असलेल्या या शिबिराला ठाणेकरांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. नागरिकांनी अत्यंत समाधानाने या स्तुत्य उपक्रमाकरिता मुख्यमंत्री सचिवालयाचे आभार मानले. या शिबिरात नागरिकांच्या सेवेसाठी दाखल झालेल्या सर्व वैद्यकीय कर्मचाऱ्यांचे प्रशस्तीपत्रक देऊन कौतुक केले व आभार मानले. तसेच प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या रविवारी ठाण्यातील विविध भागात अशा शिबिरांचं आयोजन करण्यात येणार आहे.
आज ठाण्यामध्ये तिसरं मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाच्या पुढाकाराने, त्यांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी शिबिर आयोजित केलंय. हे तिसरं शिबिर आहे आणि आपण बघितलं असेल की रेकॉर्ड ब्रेक गर्दी जी आहे, कारण की या ठिकाणी सगळ्या प्रकारच्या तपासण्या या केल्या जात आहेत. शेकडो डॉक्टर्स, त्यांच्याबरोबर त्यांना सहाय्य करणारे रुग्ण सेवक आणि आमचे कार्यकर्ते या माध्यमातून हा सगळा सेंट झेवियर्स शाळेमध्ये घेत असल्यामुळे मानपाडा आहे, पाटलीपाडा आहे, बाळकुम आहे, ढोकाळी, कोलशेत, हा सगळा जो पट्टा आहे, डोंगरीपाडा आहे, इथले मोठ्या संख्येने लहानापासून मोठ्यापर्यंत सर्व नागरिक जे आहेत या तपासण्या करायला येत आहेत. मला वाटतं हे तिसरं शिबिर आहे आणि रेकॉर्ड ब्रेक गर्दी संध्याकाळपर्यंत या शिबिराच्या माध्यमातून त्यांना ही रुग्णसेवा जी आहे ती उपलब्ध होणार आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या संकल्पनेमधनं हे महाराष्ट्रभर करोडो करोडो लोकांपर्यंत ही रुग्णसेवा जी आहे या अशा प्रकारच्या महाआरोग्य शिबिराच्या माध्यमातून पोचणार आहे. आणि वैशिष्ट्य म्हणजे त्याचा फॉलोअप आहे. एखाद्याला समजा काही गंभीर प्रकारचा त्या आरोग्य आजार जर त्या ठिकाणी लक्षात आला तर त्याला पुढची देखील ट्रीटमेंट ही या माध्यमातून त्याचा रेकॉर्ड ठेवून ही दिली जाणार आहे. मला वाटतं ही ठाणेकरांच्या करता फार मोठी अशा प्रकारची महा संधी आहे. महाआरोग्य शिबिराच्या माध्यमातून सबंध शहरभर महापालिका क्षेत्रामध्ये दर महिन्याला अशा प्रकारची शिबिरं आम्ही आयोजित केली जाणार आहेत आणि लाखो नागरिकांना याचा निश्चितपणे लाभ होणार आहे.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.